प्रकरण क्रमांक आठ. गावदेवता भावेश्वरीच्या मंदिरासमोरच्या आवारात अवघे शृंगारपूर लोटले होते. देवीला सामोरा येईल असा बिछायती गिरद्या मांडलेला बैठकीचा चौथरा संभाजी राजांसाठी सिद्ध केला होता. त्यावर गिरदीला रेलून संभाजीराजे बसले होते. त्यांचा माग धरून पाठीशी पिलाजी मामा, गणोजी राजे, कान्होजी राजे असा शिर्क्यांचा मर्दाना बसला होता. डाव्या बगलेला धरून केशव पंडित, उमाजी पंडित, कवी कुलेश, उधो योगदेव, महादेव यमाजी, परशुराम पंत, खंडोजी, यंतोजी, रायाजी एक टाकीने खडे होते. उजव्या बगलेला मांडलेल्या जनानी बैठकीवर येसुबाईंच्या आईसाहेब, येसुबाई, राजकुवरबाई, राणू अक्का, दुर्गाबाई असा भोसले शिर्क्यांचा जोड जनाना बसला होता. त्यांच्या पाठीमागे खांद्यावर तबक तोलून धरलेली, आजवर घडलेले मांदाळ मनात रेंगाळत असलेली धाराऊ उभी होती. भावेश्वरीच्या समोर येईल असा आंबवती आणि श्रीफळांनी सजलेला होळीचा सावरीचा स्तंभ चांदणे अंगावर घेत उभा होता. त्याला धरून आवाराच्या मध्यभागी येईल असा लाकडांचा भला मोठा हुडवा रचण्यात आला होता. हातशेणी रचून त्यातील लाकडे पुरती झाकून टाकली होती. धाकलं धनी, सणाच्या दिसाचा मान करावा, होळीला चूड द्यावा. होळी सणाचा मानकरी शृंगारपूरचा गाव गुरव संभाजीराजांच्या समोर येऊन आर्जवाने म्हणाला. हातातील मशालीचा चूड त्याने उंच उठवला. युवराज संभाजी राजे बैठकीवरून उठले. पायीच्या राजमोजड्या त्यांनी हलकेच उतरल्या. गुरवाच्या हातातील चूड आपल्या हाती घेतला. जय भवानी! पुण्यस्मरणाची भाग फोडून त्यांनी हुडव्याला पेटता चूड दिला. हुडवा पेटला. दूधरंगी चांदण्यात ज्वाळांचे पिवळे तांबडे पक्षी उड्या घेऊ लागले. होळी शिलगली. धगधगलेल्या होळीच्या आगीशी झट घेण्यासाठी होळकरी खेळे सिद्ध झाले. संभाजीराजे हुडव्याला पाठ न दावता हटत्या कदमांनी बैठकीवर बसले. गुरुवाने पेटत्या हुडव्याला फेर घालीत चारी अंगांनी श्रीफळे रसरसत्या निखाऱ्यात फेकली. बेभान झालेले होळकर खेळे आगीभोवती घिरट्या घालू लागले. मरणाला कनवटीला लावणारे हात एका मागोमाग एक असे फुलल्या तडकत्या निखाऱ्यात मानाचे श्रीफळ शोधण्यासाठी बेगुमान घुसू लागले. जमले शृंगारपूर डोळ्यात जीव आणून होळकरांची खटपट बघत होते. अर्धी घटका हटली ती मानाचे फळ आगीच्या कड्यातून काही बाहेर निघत नव्हते. कित्येकांचे हात पोळून निघाले होते. फेकलेल्या श्रीफळांचे कोळसे झाले म्हणून आई लेकरांना अपराध पोटात घे ग माये म्हणत भेदरल्या गुरुवाने दुसरी श्रीफळे धडाधड हुडव्यात फेकली.
खेळ्यांची दमगीर झालेली पहिली फळी हटली. दुसरी पुढे झाली. भोवतीचे श्वास रोखणीला पडले. नव्या दमाच्या होळकरांची सणाच्या आगीशी हातघाई झुंपली. आता चंद्र कलू लागला. मध्यरात्र टळून गेली. होळकरांच्या तीन फळ्या येऊन आगीशी झुंज घेऊन हटल्या होत्या. मानाचे फळ काही निखाऱ्याबाहेर निघत नव्हते. होळी सण कुचमला. बावरलेले शृंगारपूरकर भेदरून आपापसात कुजबुजू लागले. बैठकीवर बसलेले संभाजी राजे गिरदी सोडून ताठपणे बसले होते. त्यांची कठोर नजर हुडव्यातील निखाऱ्यांना आता जरब भरू लागली. रायाजी, अंतोजी यांच्या मागून गावकुसाची अब्रू राखण्यासाठी गणोजी राजे शिर्केसुद्धा हुडव्याभोवती चक्रा टाकून खाली हाताने परतले. संभाजी राजांनी एकदा जमल्या सणकऱ्यांवर नजर टाकली. सगळ्यांच्या माना खाली होत्या. हुडवा धडधडतच होता. युवराजांच्या मस्तकात ठिणग्याच ठिणग्या उधळू लागल्या. भृशत बलान्वय सिंधू सुधाकरहा, अर्थात सिंधू सुधाकरासारखे प्रचंड बलशाली असे राजे शहाजी होऊन गेले. यस्य अनेक वसुंधरा परिवृट प्रतुंग चुडामणेही पुत्रत्वं समुपागतः शिव इति ख्यातः पुराणे विभू. त्या शहाजी राजांना महामूर मुलखाचे धनी असलेले, लोकांना डोंगरासारखे म्होरके वाटणारे, पुराणातील पुरुष श्रेष्ठ शिवासारखे असे राजे शिवाजी हे पुत्र श्रेष्ठ झाले. तस्यात्मजः शंभुरिती, म्हणजे त्यांचा पुत्र मी शंभूराजे या नावाने मशहूर आहे. तस्यात्मजः म्हणजे त्यांचा पुत्र. संभाजीराजे बैठकीवरून ताडकन उठले. कलू घातलेला चंद्र पुन्हा स्थिरावला. थरकलेले चांदणे थिजले. खाली गेलेल्या कैक माना वर उठल्या. आता भावेश्वरी समोरचा पेटता हुडवाच जसा संभाजी राजांच्या डोळ्यात उतरला होता. आम्ही आम्हीच काढू मानाचे फळ हुडव्याबाहेर. आशीर्वाद द्यावा.
Sample complete. Ready to continue?